आज जागोजागी एटीएम मधून काही सेकंदात पैसे काढता येत असले तरी ग्रामीण भागात परिस्थिती यापेक्षा वेगळी होती. खेड्यापाड्यातील गरिबांसाठी बँक म्हणजे खाजगी सावकारीच. पण गरजेपोटी सावकाराकडून घेतलेलं कर्ज हे अक्षरशः मरणाचं कारण बनू लागलं. पण पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदाची पहाट गरिबांच्या आयुष्यातली नव्या आशेचे किरण बनली. कारण याच दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रधानमंत्री जनधन योजनेची घोषणा केली. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातही अगदी लहान लहान गावातील लोकांची बँक खाती तयार झाली. सोबतच पर्यायाने गावाच्या अर्थव्यवस्थेसही हातभार लागला.
मोदीजींनी खाते काढल्यानंतर ते खाते सतत सुरू राहिले पाहिजे म्हणून त्या जनधन अकाउंटमध्ये डीबीटीच्या माध्यमातून आणि जी काही जॅम ट्रिनिटी तयार केली याच्या माध्यमातून थेट ट्रान्सफर सुरू केलं. ते ट्रान्सफर सुरू केल्यानंतर त्या खात्यांच्या सोबत रुपी कार्ड दिलं. त्याच्यामुळे त्याला गरज पडल्यानंतर सावकाराकडे जायची गरज नाही, कोणाकडनं एक टक्क्यांनी, दोन टक्क्यांनी, तीन टक्क्यांनी पैसे घ्यायची गरज नाही. तो थोडेसे पैसे त्या कार्डाच्या भरोश्यावर घेऊ शकतो.
गावोगावी बँकेचा वटवृक्ष चांगलाच फोफावत असून या वटवृक्षाखाली गरिबांना त्यांच्या ठेवीवर फायदेही मिळू लागले. तसेच सरकारी योजनेचे पैसे थेट गरिबांच्या खात्यात जमा होऊ लागले. जनधन योजनेमुळे सावकारी जाचातून गरिबांची सुटका तर झालीच, पण कर्ज मिळू लागल्यानं गावागावात स्वयंरोजगारही वाढले.